नमस्कार, कसे आहात सगळे? मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कांदा चिरण्याची एक सोपी पद्धत, सोबतच आपल्या किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या काही किचन tips आणि घरामध्ये उपयोगी पडणाऱ्या काही money saving tips. या सगळ्या टिप्समुळे महिलांची कामं तर हलकी होतीलच, पण वेळेची आणि पैशांची सुद्धा बचत होईल. कोणाला आवडत नाही वेळेची आणि पैशांची बचत करायला? सगळ्याच महिलांसाठी अत्यंत आवडीचा असा विषय असतो हा. त्यामुळे चला बघूया पहिली आपली cleaning ची टीप कोणती आहे ज्यामुळे भरपूर मनी सेव्हिंग होणार आहे. खायचा सोडा घ्या किंवा मग eno पावडर घ्या. आपल्याला इनोचं पॅकेट थोडंसं फोडून घ्यायचं, त्यातली पावडर आपल्याला थोडीशी काढून घ्यायची आहे आणि नंतर ती लिंबाच्या फोडीवर टाकायची. एखादी टाकाऊ लिंबाची फोड असेल किंवा मग लिंबू चिरल्यानंतर एखादा लिंबाचा पोर्शन थोडासा तसंच राहतो ज्यामध्ये लिंबाचा रस असतो, त्यावरती इनोचं थोडंसं पावडर टाकून आपल्याला अशी पूर्ण एका तांब्यावरती असं घासून घ्यायचे. हा तांब्या कास्याचा आहे, तुम्ही कास्याच्या तांब्याऐवजी पितळेचा तांब्याचा कोणताही तांब्या जो आहे, जो घरामध्ये वापरत नसतो, डिझाईनचा वगैरे असतो, असा तांब्या घ्या. कोणताही असेल तरी चालेल, एखादा शिल्लक घरातला असेल तो घ्या आणि त्याला असं क्लीन असं स्वच्छ धुवून घ्या. त्याला बाहेरून स्वच्छ करण्यासाठी आणि मी क्लीन केलेलं आहे, इनोचं पॅकेट सगळंच उडवलेलं नाही आहे, तर यामध्ये अजून बरीचशी भांडी स्वच्छ होऊ शकतात. लिंबाचा वापर केला आहे, pitambari न वापरता आपण याला स्वच्छ किती केलं आहे छान बघू शकता. अगदी नव्यासारखं चमचमीत आणि मस्त चकचकीत दिसतंय, नवीन सारखा तांब्या हा दिसतोय आणि याला चमकवायला आपल्याला काहीही खर्च नाही करावा लागला. तर यासाठी आपल्याला अजून एक गोष्ट करायची, ती म्हणजे एक रबर बँड घ्यायचं आहे, त्यावरती अशा प्रकारची कोणतीही एखादी टाकाऊ लेस असेल तुमच्याकडे घरात पडलेली ती उचलून घ्या आणि या रबरच्या भोवताली पूर्णपणे अशी बांधून किंवा मग याला शिवून टाकायची आहे. पूर्ण रबर बँडला शिवून टाका आणि ती रबर बँडच्या साईडने किंवा या तांब्याच्या अशी बाजूने बसली पाहिजे, या आकाराची नक्की घ्या. कमी जास्त झाली तर ती छान दिसणार नाही. बघू शकता मी याला सुई दोऱ्याने रबर बँडसोबत फिट करून घेतले.
या तांब्याचं
पुढे काय करायचं आहे उपयोग ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितले. माझा video कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. इथे माझ्या मुलाचं स्कूलमध्ये वापरलं जाणारं हे बुक आहे आणि या बुकला असे दोन भाग पडलेले आहेत. मग हे बुक जर आपण नाही वापरलं तर नवीन खर्च हा येणारच आहे, तर तो खर्च टाळण्यासाठी आपण याला वापरायचा आहे फॅब्रिक ग्लू. फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने याला स्टिक करून घेतलं तर फेविकॉलपेक्षा जास्त एकदम मस्त अशा पद्धतीने हे स्टिक होतं आणि ते पूर्ण पुस्तक फाटलं तरीसुद्धा ते स्टिक केलेलं निघणार नाही, एवढ्या छान पद्धतीने त्याला आपल्याला स्टिक करता येतं.
अशा पद्धतीने जुन्या पुस्तकांना रिपेअर करायला तुम्ही या फॅब्रिक ग्लूचा वापर करू शकता. तांब्यामध्ये भरपूर पाणी भरायचे, गुलाबी किंवा लाल रंग टाकून यामध्ये वरती फुलं ठेवायची. खूप छान असं शोपीस तयार होतं. अगदी तुम्ही तुमच्या शोकेसमध्ये याला ठेवून वापरू शकता. दररोजची दररोज फुलं बदलली तरी चालेल, पाणी तुम्ही 2-3 दिवसाला बदलू शकता. आवडला असेल हॅक तर नक्की करून बघा. अगदी मनी सेविंगचा आहे आणि शोपीससुद्धा घरामध्ये महागड्या शोपीसपेक्षा खूपच छान दिसणार आहे, त्यामुळे नक्की एकदा करून बघायला काहीच हरकत नाही आहे. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा महिलांसाठी खूप जास्त युजफुल आहे. एखादं क्लचर घ्यायला गेला तर याची किंमत 50 ते 60 रुपये असते आणि त्यावेळी जर तुम्हाला ते घ्यावं लागलं तर त्यावेळी आपल्याला तेवढेच पैसे द्यावे लागतात. पण जर तुम्ही हा सेटच घेतला अगदी 12 क्लचरचा तर होलसेलमधून तुम्हाला हे 5-5 किंवा 10-10 रुपयांना पडतील. या पद्धतीने महिला खूप जास्त बचत करू शकतात. अगदी 60 रुपयामध्ये अगदीच मोठा बॉक्ससुद्धा तुम्ही घेऊ शकता 12 क्लचरचा. अगदी या पद्धतीने तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर होलसेलमध्ये अगदी जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही ही खरेदी करू शकता. थोडंसं म्हणजे आपल्यालासुद्धा प्रत्येक साड्यांवरती त्याचा यूज करता येतो आणि थोडंसं स्मार्ट पद्धतीने काम केलं की मग आपल्या पैशांची बचतसुद्धा होते.
नवनवीन आता सणवार येत आहेत, श्रावण महिन्यामध्ये देखील पंचमी आहे, राखी पौर्णिमा आहे, नवनवीन साड्या विकत घेतो तेव्हा नेटची साडी जर विकत घ्याल तर तेव्हा मात्र तुम्हाला हा विचार नक्कीच करावा लागेल की त्याची साईड पिन करताना त्यावरती लावली जाणारी जी पिन असते ती या साडीमध्ये घुसणार तर नाही ना, किंवा जुनी साडी कोणती घालणार असाल तर त्यामध्ये नेटची साडी असेल तर त्यामध्ये तुमची पिन जाणार तर नाही ना, हा प्रश्न पडूनच आपल्याला घाबरायला होतं. साडी फाटली जाते आणि तिथं एक मोठं असं होल होतं. असं होऊ नये म्हणून एखादा plastic कागद या पिनामध्ये घालायचा किंवा एखादा जाड पुठ्ठ्याचा कागद घालायचा आणि मग पिन लावायची. अजिबात साडी खराब होत नाही, कोणतीच नेटची असू द्या किंवा कुठल्याही फॅब्रिकची असू द्या, साडी खराब होण्याचे चान्सेस अजिबात राहत नाहीत. नक्कीच घरच्या घरी तुम्हाला ही पिन तयार करता येते, खूप छान आणि स्वस्त अशी.
ताक करायचं किंवा मग वरण हटायचं किंवा अजून काही आईस्क्रीमची क्रीम फेटून घ्यायची म्हटलं की या टूलचा वापर आपण करतो. या मिस्करमुळे आपल्याला सगळ्या गोष्टी करता येतात, पण कांदा भाजण्यासाठी आपण याचा वापर कधी केलात का? नसेल केला तर नक्की करून बघा. डायरेक्टली गॅसवरती हा कांदा आपल्याला भाजता येतो या मिस्करच्या साहाय्याने आणि यामध्ये भाजलेला कांदा अप्रतिम चवीचा लागतो. डायरेक्ट जाळावरती तो भाजला जातो. नक्की तुम्हालाही आवडेल, एकदा हा हॅक करून बघा. आपण जर एखाद्या पातेल्यात, कढईमध्ये किंवा कुठल्याही भांड्यात याला भाजायला गेलात तर आपल्याला भरपूर गॅस जाळावा लागतो. 2 सेकंदामध्ये किंवा 4 ते 5 सेकंदामध्येच तुमचा कांदा खूप छान खरपूस भाजला जातो. आणि जर अजून छान पद्धतीने भाजायचा असेल तर त्याला चाकूचे उभे काप देऊन घ्या अगोदर आणि त्यानंतर तुम्ही हा कांदा गॅसवरती भाजून घ्या.
मग तुम्हाला अजिबात चिंता नाही राहणार की तुम्ही कढईमध्ये तासनतास त्या कांद्याला भाजत बसणं किंवा मग 5-10 मिनिट तरी वेळ जातोच. अगदी तासभर म्हटलं मी, पण 5-10 मिनिट आपल्याला गॅस जाळायची गरज पडत नाही. हा कांदा आपण कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये वापरू शकतो. नक्कीच तुम्हाला टीप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मिरचीची एक टीप आहे, खूप इम्पॉर्टंट आहे महिलांसाठी. जर तुम्ही मिरची तळून ठेवत असाल जेवणासोबत खाण्यासाठी फक्त मिरची, तर त्याला काय करायचं, उभं चिरून घ्यायचं आणि ठसका उठत असेल तर एक महत्त्वाची टीप वापरायची आहे. मिरची टेस्टी बनण्यासाठी सुद्धा एक किचन टिप सांगितली आहे, ज्यामुळे मिरची अगदीच टेस्टी आणि खूप छान चवीची तयार होते. मिरची आपल्याला उभी चिरून घ्यायची आणि या मिरचीला आपल्याला लावायचं आहे थोडंसं मीठ आणि लिंबू, आणि त्यानंतर हा डबा जो आहे याचं झाकण लावून डबा थोडासा शेक करायचा आहे आणि त्यानंतर डबा ठेवायचा आहे तासभर तसाच. त्यानंतर मिरच्या तळून घ्यायच्या. तळताना मिरचीचा ठसका तर उठतच नाही, पण चवीला अप्रतिम अशी लागणारी ही मिरची आहे. फक्त मिठासोबत कधीच तुम्ही ही मिरची तळून बघू नका, कारण की या महत्त्वाच्या किचन टिपमध्ये लिंबू खूप जास्त इम्पॉर्टंट सांगितले मी, कारण लिंबामुळे अजून जास्त मिरची टेस्टी लागते. या मिरचीचा वापर तुम्हाला अगदी चवीसाठी म्हणजे तोंडी लावण्यासाठी करायचा असेल तर नक्की करू शकता. एकदा वेगळ्या प्रकारची मिरची तयार करून बघायला काहीच हरकत नाही आहे. थोडासा वेळ जाईल पण नक्कीच तुम्हाला टेस्टसुद्धा वेगळीच मिळेल. video थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून समोरच्या घंटेवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा video तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.